संजय राऊतांच्या नाची टीकेला आता नवनीत राणा यांनी जोरदार प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळत आहे. एखादा टीन टप्पर मुंबईहून उडून येतो आणि amravatiच्या सुनेवर खालच्या पातळीवर बोलतो, amravatiची जनता सहन करणार नाही असं नवनीत राणा म्हणतायत. राऊतांना महिलांचा मान आणि सन्मान राखता येत नाही असं सुद्धा राणा यांच्याकडून म्हण-, म्हणण्यात आलंय. amravatiच्या सुनेला हलक्यात घेऊ नका असं सुद्धा त्या म्हणतायत. नाची आहे तर नाचीच बोलणार ना अशी टीका संजय राऊत यांनी केली होती आणि त्यालाच आता हे प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळत आहे.
या मंचावरनं बोलते आणि एखादा टीन टप्पर मुंबईवरनं उठून येते, एखादा टीन टप्पर मुंबईवरनं उडून येते आणि एक सुनीवर सांगते, ज्या क्षेत्राला अंबा नगरीच्या नावाने पूर्ण महाराष्ट्र ओळखते त्या सुनीला सांगतात आणि असे असे शब्द सांगतात की तुम्ही ऐकू शकत नाही, मी ऐकू शकत नाही, माझा परिवार ऐकू शकत नाही, माझे मुलं ऐकू शकत नाही. या पद्धतीने माझा तिरस्कार एक मंचावरनं करते. मी त्यांना एवढंच सांगते, तुमची लायकी काय आहे? पाच टर्म तू या मतदारसंघामध्ये तुमच्या पक्षाने प्रतिनिधित्व केला, तुमची लायकी तेवढी राहिली नाही की तुम्ही हा मतदारसंघ मागून या मतदारसंघामध्ये उमेदवार देऊ शकला नाही. तेवढीच लायकी तुमची आहे की तुमची पातळी एवढी घसरली, तुमची बोलाची पातळी एवढी घसरली की तुम्हाला महिलांचा मान आणि सन्मान आणि कोणत्या क्षेत्रात जात आहे ते सुद्धा तुम्हाला तुमच्या डोक्यात राहिलं नाही.
आता मी तिला म्हटलं ती नटी आहे, आता नटीला नटी नाही बोलायचं काय?
हं.
आता मला ऍक्टर इंग्लिश शब्द येत नाही, ऍक्ट्रेस.
नाचा, नाची हे शब्द मराठीत अ, हे आहेत.
हो, ती डान्सर आहे.
डान्सर दुसरं काय बोल.
हो.
डा- आता मराठीत वापरलं. आता आमचे गणपत पाटील, त्याला आपण प्रेमाने नाचेच बरे तुझे नाचा.
त्यांनी जाणीवपूर्वक का म्हणले, त्यांना व्हिडिओवर सारखं ते डान्स येतात,
हो.
हा
ते जे अश्लील डान्स येतात ना व्हिडिओवर, हा ते बरोबर त्यांनी जोडलं त्याला.
आहे, येतात.